ब्रेकिंग न्यूज, निवडणूक होण्याआधीच निकाल जाहीर ओपिनियन पोलद्वारे. तर आता सर्व न्यूज चॅनलवर एक नवीन खेळ, नवीन गोष्ट, नवीन वार सुरू झालेला आहे. ते म्हणजे एक्झिट पोल, opinion poll सुरू. अंदाज बांधणी खेळ, दुसरं काही नाही. आता कोण कोणत्या जागेवरून निवडून येतंय, कोण कोणत्या जागेवर पडतंय हे आधीच सांगणं हे लोकांना म्हणजे जनतेला, सामान्य जनतेला संभ्रमात टाकण्याचं काम आहे की नाही हा प्रश्न निर्माण होतोय. आता सर्व न्यूज चॅनलवर सध्या तेच चालू आहे. सर्वात महत्त्वाचं, मी कोणत्याही चॅनलचं नाव घेत नाही आहे, कोण करतंय कोण नाही करत आहे हे तुम्ही ठरवा, पण सध्या जे दिसतंय ते सांगतो.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का है.
आता सर्वप्रथम या गोष्टींमध्ये महाराष्ट्राला विभागण्यात आलं. सर्वप्रथम म्हणजे कसं, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या प्रकारे त्यांनी विभागण्यात आलं. नंतर तिथे किती जागा आहे हे सांगण्यात आलं आणि तिथे असा अंदाज बांधण्यात आला की त्या जागेवर कोण निवडून येणार आहे. सध्या हा खेळ चालू आहे. आता हा प्रकार योग्य आहे की अयोग्य आहे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं कारण म्हणजे आता काही ठिकाणी ते चुरशीची लढत सांगताय आणि तिथे कोण विजयी होत आहे ते सुद्धा सांगताय. तर दुसरा प्रकार म्हणजे तिथे उमेदवारी जाहीर नाही. असे बरेचसे ठिकाण आहे जिथे उमेदवारी जाहीर नाही आहे, महायुतीची नाही आहे, महाविकास आघाडीची पण नाही आहे, पण तिथे पण कोण विजयी होत आहे ते सुद्धा सांगताय. तर हे सामान्य जनतेला भ्रमात टाकण्याचं कारण होऊ शकतं असं वाटतंय. आता हे मान्य आहे की हा 100% फक्त अंदाज असतो, पण तिथे वेगळ्या प्रकारे जाहिरात होण्याची शक्यता असते हे सुद्धा आपण विसरायला नकोय. मुद्दा फक्त एवढाच आहे की मीडिया हे एक आधारस्तंभ आहे आणि त्यांच्याद्वारे कोणत्याही गटाची, पक्षाची जाहिरात होऊ नये एवढं सर्वसामान्य जनतेची सूचना समजू शकता, बाकी काही नाही. बाकी तेच, मतदान करा. वोटर ID बनले नसेल तर काढून घ्या, योग्य विचार करा, कोणत्याही संभ्रमात राहू नका. आपला जोडीदार निवडताना जसा विचार करताना करताच ना, मागचं काय पुढचं काय आता काय करणार आहे, तसाच निवडणूक जेव्हा आता येते तेव्हा आपला उमेदवार निवडताना योग्य विचार करा आणि मतदान करा. धन्यवाद.